शरद पवार गटाची rajthackeray यांना ऑफर, विचार करा, भाजपसोबत जाण्याऐवजी मविआ सोबत यावं. मनसे अध्यक्ष rajthackeray दिल्लीत पोहोचलेत. गेली दोन दिवस rajthackeray भाजपसोबत जाणार असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. भाजप आणि मनसे युतीची बोलणी आता अंतिम टप्प्यात आहेत. भाजप नेते अमित शहा यांच्यासोबतच्या बैठकीनंतर आज rajthackeray या युतीवर शिक्कामोर्तब करण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला हादरा बसलेला आहे. महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने rajthackeray यांना ऑफर दिलेली आहे. ही ऑफर शरद पवार गटातील आमदार रोहित पवार यांनी दिली. मी देखील rajthackeray यांच्या भाषणांचा फॅन आहे. त्यांनी मविआसोबत यावं ही आपली इच्छा आहे. भाजपसोबत जाण्याआधी त्यांनी विचार करावा. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपने छोट्या पक्षांना फाट्यावर मारलं होतं हे लक्षात घ्यावं. आता भाजपसोबत असलेल्या दोन पक्षांचा त्यांना फायदा दिसत नाही म्हणून छोट्या पक्षांना भाव देत आहेत. महाराष्ट्रात धर्माचे पालन करण्यासाठी rajthackeray यांनी महाविकास आघाडीसोबत यावं असं आमदार रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.
ईडी आणि अशा विविध ज्या काही संस्था आहेत त्याला घाबरून जर एखादा नेता त्यांची भूमिका बदलत असेल तर ते योग्य नाही. rajthackeray साहेबांना मी विनंती करतो की आज लोकांना लढणारी लोक पाहिजे. आज जो कोणी महाराष्ट्र धर्मासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, सामान्य लोकांच्या वतीने ह्या महाशक्तीच्या विरोधात जो लढेल तो लोकांच्या मनामध्ये बसणार आहे. त्यामुळे आज लढाईची परिस्थिती असताना भाजप बरोबर न जाता आपण एकत्रित येऊन लढलं आणि ते सुद्धा महाराष्ट्राच्या बाजूने लढणं हे फार महत्वाचं आहे.
रवाना झालेले महायुतीत rajthackeray आणि मनसे सहभागी होण्याची शक्यता वर्तवली जाते. चार दिवसांमध्ये दुसऱ्यांदा rajthackeray दिल्लीचा दौरा करतायत. काय आपली प्रतिक्रिया आहे?
नाही, माझं एकच मत आहे की भाजपला दक्षिणेकडे जात असताना नाहीतर जास्तीत जास्त खासदार जर त्यांना निवडून आणायचे असतील, त्यांना काही झालं तर दक्षिणेतून तो प्रतिसाद मिळाला पाहिजे. उत्तर आणि दक्षिणमध्ये एक असं राज्य आहे ज्याला आपण महाराष्ट्र म्हणतो की जिथं संतांची भूमी आहे, थोर व्यक्तींच्या विचाराने प्रेरित झालेला महाराष्ट्र आहे. तिथं त्यांना एका गोष्टीची जाण होते की लोक त्यांच्या बरोबर नाहीत. त्यामुळे भाजपला आता कुठल्याही परिस्थितीमध्ये छोटे मोठे सर्व पक्ष घेऊन मतविभाजणी करणे करता आली तर ती केली जाईल, नाहीतर त्या पक्षांना एकत्रित करायचं झालं तरी करता येईल. पण ज्या पक्षांना दोन हजार एकोणीसला महत्व दिलं जात नव्हतं अशा पक्षांना सुद्धा आज महत्व दिलं जात आहे. rajthackeray साहेब एक मोठे नेते आहेत, त्या बाबतीत त्यांनी विचार करावा. भाजपला आज जरूरत आहे म्हणून ते सगळ्यांना महत्व देतात, पण जेव्हा जरूरत नसते त्यांना बाजूला इतर पक्षांना टाकलं जातं. ह्या गोष्टीची जाण ठेवून महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी rajthackeray साहेबांनी सुद्धा महाविकास आघाडीबरोबर प्रयत्न करावे असे एक नागरिक म्हणून माझ्यासारख्याला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Nashik.